शिक्षण सम्राट श्री जुबानाना पाटील यांच्या शेतामध्ये कंदलगावमध्ये पाणीचा पॉईंट जंगम स्वामी पानाडी यांनी दिला व त्यांना तीन इंची पाणी लागले व जंगम स्वामी पानाडी यांनी त्यांना बसून पाणी काढून दिले. त्यामुळे त्यांचे मनापूर्वक आभार. श्री जंगम स्वामी पानाडी यांचे मनपूर्वक आभार. यूट्यूब चॅनलमध्ये अनेक लोकांना त्यांनी बसून पाणी काढून दिलेलेचे व्हिडिओ आहेत, ते कृपया पाहावे.
दोन मिनिटाचा करायचा.
धन्यवाद. पुढे सर्व.